रामकृष्ण हरी. आत्मज्ञान नाही, ईश्वर भजन नाही, असे काही अधर्मी लोक देवाचं नाव घेतात आणि इतरांना फसवतात. काय दाखविता थोरी नाम मांडोनी बाजारी, या नामाचा बाजार मांडतात. आजकाल बाजारू गुरु आणि भटाऊ शिष्यांचा पर्वकाळ आलेला आहे. हे बाजारू गुरु लोकांना फसवतात, आपले शिष्य करतात. काही शिष्य तर आपल्या पहिल्या गुरुला सोडतात आणि या गुरुकडे येतात आणि त्याची स्तुती करतात. हा त्या स्तुतीने आणखी फुगतो आणि त्या पहिल्या गुरुची हे निंदा करतात. हा निंदा ऐकतो आणि त्या शिष्याला म्हणतो, माझ्यासारखा निर्मळ गुरु भेटला, हे तुझं भाग्य आहे. हे सांगताना संत शेख मोहम्मद महाराज एका ओवीतून म्हणतात, पहिल्या गुरुची निंदा पुसे तात्काळ, म्हणे कशाला केले होते फटकळ, मज सारिखा गुरु निर्मळ तुझ्या भाग्य भेटला. अशा प्रकारे हे निंदा करतात, परंतु निंदा करू नका, हे संत शेख मोहम्मद महाराज सांगतात. रामकृष्ण हरी.